नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा आज व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत आपला सनी कारोबार आपले घर आपण स्वच्छ नेटके ठेवतो ते सुंदर दिसावे असे आपल्याला वाटते आपले गाव म्हणजे जणू काही एक भले मोठे घरच असते गाव स्वच्छ नेटके आणि सुंदर झाली कि आपाप आप देशी तसच होईल कारण अशी अनेक गावे आणि शहरे मिळूनच तर देश होतो गाव स्वच्छ व निटके राहावे म्हणून गावातील रस्त्याची रोज जाडलोज झाली पाहिजे केर कचरा टाकण्यासाठी ठिकठिकाणी कचऱ्याच्या कुंड्या असल्या पाहिजेत सांडपाणी वाहून जाण्याची व्यवस्था असली पाहिजे रस्ते चांगले असले पाहिजेत रात्री रस्त्यावर दिव्याचा प्रकाश असला पाहिजे गावात शाळा दवाखाना बाजार याची व्यवस्था असली पाहिजे मुलांना खेळण्यासाठी मैदानी बाग बगीचे असले पाहिजेत स्वच्छ पाणी पिण्यासाठी शुद्ध पाणी तर आपल्याला रोजच लागते तेव्हा गावात पाणी पुरवठ्याची व्यवस्था असली पाहिजे या नरळ्या सुख सोयीमुळेच आपले सुक गाव नटके सुंदर व सर्वांचंच सुखभाव होईल हे सगळे करण्यासाठी आपल्या गावाचेच एक मंडळ असणे सोयीचे होईल आपल्या देशात अनेक गावे आहेत काही गावे छोटी आहेत काही मोठी आहेत छोट्या गावाला खेड म्हणतात त्यापेक्षा मोठ्या गावाला नगर म्हणतात नगरापेक्षा मोठ्या गावाला महानगर म्हणतात खेड्याचा स्थानिक कारोबार पाहण्यासाठी ग्रामपंचायत असते नगरासाठी नगरपालिका असते महानगरासाठी महानगरपालिका असते या स्थानिक मंडळाची आपण आता ओळख करून घेऊ ग्रामपंचायत आपल्या भारतात खेड्यात राहणाऱ्या लोकांची संख्या खूप मोठी आहे खेड्याचा विकास झाला तर देशाची प्रगती होईल आपल्या गावाच्या गरजा काय आहेत हे गावकऱ्यांना माहीत असते त्या त्या ठरवले तर वेळेवर आणि चांगल्या रीतीने पूर्ण होऊ शकतात आपल्या गावाचा कारभार आपणच चालवण्यात गावकऱ्यांना आनंद वाटतो तो त्यांचा हक्कच आहे हा हक्क गावकरी कसा बजावतात हे आपण पाहू खेड्यातील सर्व स्त्री पुरुषांची मिळून ग्रामसभा तयार होते ग्रामसभेत भाग घेण्यासाठी व्यक्तीच्या वयाची अठरा वर्ष पूर्ण झालेली असले पाहिजेत वर्षातून सहा वेळा ग्रामसभेची बैठक भरते गावातील वर्षावरील पुरुष दर पाच वर्षांनी आपल्यातील काही लोकांची निवड करतात या निवडून आलेल्या लोकांची म्हणून ग्रामपंचायत तयार होते ग्रामपंचायतीत कमीत कमी सात आणि जास्तीत जास्त सतरा सभासद असतात त्यापैकी काही जागा स्त्रियांसाठी तसेच अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांच्यासाठी राखीव ठेवल्या जातात ग्रामपंचायतीचे सभासद आपल्यापैकी एकाची सरपंच म्हणून निवड करतात ग्रामपंचायतीची सभा भरते तेव्हा सरपंच तिचा अध्यक्ष असतो ग्रामपंचायतीला मदत करण्यासाठी हे ग्रामसेवक असतो गावकऱ्यांना तो बी बियाणे आणि खते कशी वापरावी याची माहिती सांगतो लांगवडीच्या नव्या पद्धतीची माहिती देतो तसेच आरोग्याची काळजी घेण्याविषयी सूचना करतो तो गावकऱ्यांची हर प्रकारे सेवा करतो म्हणून त्याला ग्रामसेवक म्हणतात ग्रामसेवक गावकऱ्यांचा मित्र असतो ग्रामपंचायत अनेक कामे करते गावात रस्ते बांधते आणि त्याची देखभाल करते रस्त्यावर दिव्याची सोय करते गाडी ताळ्याची सोय करते गावाचा बाजार राष्ट्रीय उत्सव जत्रा जत्राची व्यवस्था ही ग्रामपंचायतीकडे असते गावात झालेल्या विवाहाची नोंद ग्रामपंचायत ठेवते तसेच गावातील जन्म मृत्यूची नोंद ठेवते गाव स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याचे काम ग्रामपंचायतीकडे असते गावकऱ्यांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी ग्रामपंचायत प्रयत्न करते ग्रामपंचायत पिण्याच्या पाण्याची सोय करते गावात साथीचे रोग पसरू नयेत म्हणून काळजी घेते लोकांना लस टोचण्याची व्यवस्था करते गावातील सर्वांना शिक्षण मिळायला हवे म्हणून ग्रामपंचायत शाळेसाठी सोयी पुरवते शेतीची सुधारणा करणे गावाच्या परिसरात झाडे लावणे ही गावे ग्रामपंचायत करते गावातील पशुधन सुधारावे ह्याकडे लक्ष पुरवते गाय राहण्याची आणि कोर व्यवस्था पाहते ही सर्व कामे करण्यासाठी खर्च येतो ग्रामपंचायतीला त्यासाठी पैसा लागतो म्हणून ग्रामपंचायत कर गोळा करते ग्रामपंचायत सारा गावासाठी असते ग्रामपंचायतीचे सभासद केलेल्या कामाची ग्रामसभेला माहिती देतात लोकांच्या आडी अडचणी समजून घेतात त्यांनी विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं देतात या गोष्टी करणे ही ग्रामपंचायतीच्या सभासदांची जबाबदारी असते गावकऱ्यांनी त्यासाठी त्यांना निवडून दिलेले असते नगरपालिका नगराचा गारोबार पाहण्यासाठी नगरपालिका असते नगरपालिकेच्या निवडणुका दर पाच वर्षाने होतात वयाचे अठरा वर्ष पूर्ण झालेल्या सर्व स्त्री पुरुषांना मतदानाचा हक्क असतो निवडणुकीसाठी नगराचे अनेक भाग पाडलेले असतात त्यांना प्रभाग म्हणजेच वाढ असे म्हणतात प्रत्येक प्रभागातील मतदार आपले प्रतिनिधी निवडून देतात निवडून आलेल्या प्रतिनिधीस नगरसेवक म्हणतात निवडून आलेला प्रतिनिधीची म्हणून नगरपालिका बनते नगरातील सर्व मतदार प्रत्यक्ष मतदानाने नगरपालिकेचा अध्यक्ष निवडतात नगरपालिकेच्या अध्यक्षास नगराध्यक्ष म्हणतात नगरपालिकेचा रोजचं कारभार पाहण्यासाठी एक मुख्य अधिकारी आणि काही इतर अधिकारी असतात लोकांच्या सुख सोयीसाठी नगरपालिका अनेक कामे करते रस्ते बांधते रस्त्याच्या दुरुस्तीचे कामे करते रस्त्यावर दिव्याची सोय करते आग भिजवण्याची साधने तयार ठेवते शहरात बागबागीचे खेळण्याची मैदाने पोहण्याचा तलाव नाट्यगृह वाचले वस्तू संग्रहालय अशा सुखसोयी पुरवते नगरपालिका पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करते रस्ते आणि गटारे साफ ठेवते रोगाच्या साथी पसरू नयेत म्हणून लस टोचण्याची व्यवस्था करते नगरपालिकेचा दवाखानाही असतो लोकांचे आरोग्य चांगले राहावे याची नगरपालिका काळजी घेते नगर, का नगर स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी नगरपालिका झटते नगरपालिका बालवाडी आणि प्राथमिक शाळा चालवते काही नगरपालिकेच्या माध्यमिक शाळा व काहीचे तांत्रिक विद्यालयही असतात तांत्रिक विद्यालयात व्यवसाय शिक्षण दिले जाते नगरपालिकेला खूप कामे करावी लागतात ही कामे करण्यासाठी नगरपालिकेत वे वेगवेगळ्या समित्या असतात कामाचा व्याप मोठा म्हणजे खर्चही मोठा लोक नगरपालिकेला जे कर देतात त्यातून नगरपालिका हा खर्च करते लोकांच्या हितासाठी काम करणे हे नगरपालिकेचे कर्तव्य असते महानगरपालिका महानगराचा स्थानिक कारभार पाहण्यासाठी महानगरपालिका असते महानगरपालिकेची रचना बरेचशी नगरपालिकेच्या रचनेसारखीच असते UH! महानगरातील मतदार दर पाच वर्षांनी त्याचे प्रतिनिधी निवडतात हे प्रतिनिधी आपल्यापैकी एकाची अध्यक्ष म्हणून निवड करतात महानगरपालिकेच्या अध्यक्षास महापौर म्हणतात महानगरपालिकेचा दररोजचा कारोबार पाहण्यासाठी एक प्रमुख अधिकारी असतो त्याला महानगरपालिका आयुक्त म्हणतात आयुक्तेच्या मदतीला आरोग्याधिकारी शिक्षणाधिकारी वेगवेगळे अधिकारी असतात रस्ते बांधणी त्याची दुरुस्ती पाणी पुरवठा आरोग्य व शिक्षणाची व्यवस्था अशी अनेक कामे नगरपालिका करते हे आपण पाहिले आहे महानगरपालिकेला सुद्धा ही कामे करावे लागतात पण त्यांचा व्याप मात्र खूपच मोठा असतो महानगरातील कारखाने वाढत असतात लोकवस्ती सुद्धा झपाट्याने वाढत असते त्यामुळे परिसरातील वातावरण दूषित होत असते राहण्याची जागा आरोग्य पाणी पुरवठा वाहतूक शिक्षण व्यवस्था अशा सोयी मोठ्या प्रमाणात कराव्या लागतात महानगरात लोकांना कामासाठी दूर अंतरावर जावे लागते त्यासाठी बस सेवेची गरज असते या सर्व कामासाठी महानगरपालिकेच्या वेगवेगळ्या समित्या असतात महानगरपालिकेचा अवजव कारोबार चालवण्यासाठी खूप खर्च येतो त्यासाठी महानगरपालिका वेगवेगळे कर गोळा करते भल्या मोठ्या शहराचा कारोबार सुरळीतपणे पार पाडले ही तेथील महानगरपालिकेची जबाबदारी असते स्थानिक संस्था आणि आपण स्थानिक कारोबार ज्या त्या गावाच्या लोकांनी पाहावा हेच केव्हाही योग्य आहे कारण गावाच्या सोयी घर सोयीची कल्पना गावकऱ्यांनाच असते आपला स्थानिक कारोबार आपणच पाहण्याचे शिक्षण आपल्याला या संस्थामुळे मिळते स्थानिक कारोबाराचे शिक्षण व अनुभव मिळण्यावर आपल्या देशाच्या लोकशाहीचे यश अवलंबून आहे स्थानिक संस्थांनी चांगले कामे केले तर देशाचा कारोबार चांगला चालेल यासाठी आपण या, या संस्थाचा कारोबार कसं चालतो हे नीट समजून घ्याव्यास पाहिजे ग्रामपंचायत नगरपालिका व महानगरपालिका या संस्थांना लोकांनी सहकार्य करायला हवे त्याशिवाय त्यांचा कारोबार योग्य रीतीने चालणार नाही प्रतिनिधीवर कामे सोपून नागरिकांनी स्वस्त बसणे योग्य ठरणार नाही प्रत्येकाने जबाबदारीने वागायला हवे गैरकचरा कचऱ्याच्या कुंडीतच टाकला पाहिजे गावातील विहिरीही हो तळी आणि नदी याचे पाणी स्वच्छ राहील याची काळजी घेतली पाहिजे नाहीतर गावाचे आरोग्य बिघडेल संसर्गजन्य आजार झाला तर पाहुण्याच्या तलावात पवू नये गावातील बागबागीचे काराजी अशा गोष्टी गावाची शोभा वाढवतात त्यांचे जतन करावे नागरिकांनी कर वेळेच्या वेळेला भरले पाहिजेत नाहीतर कामे आढळून राहतील आणि त्यातून आपली सर्वांचीच गैरसोय होईल गावाच्या कामात लहान मुलामुलींचीही मदत होऊ शकते ही मदत आपण कशी करणार आपण आपले घर आपला वर्ग आणि आपली शाळा स्वच्छ ठेवावी शिस्तीने बागावी रस्त्यावर आणि बागेत कचरा टाकू नयेत आपला परिसर स्वच्छ ठेवावी झाले लावावीत त्यांची निगा राखावी सार्वजनिक नळ वगैरे राहिला तर तो बंद करावा पाण्याचा काटकसरीने वापर करावा व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद